गाईज, नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व? मजेत असतील आणि मी मजेत आणि मी दीपिका, dipika's lifeमध्ये तुमचे खूप खूप <coughs> मनापासून स्वागत करते. खोकला माझा अजून जात नाही आहे <coughs> आणि आला कसंच एक एक महिना, दोन दोन महिना तर तो राहील परमनंट पाहुणा <coughs> खोकला. सर्दी सर्दी होऊन पण मला जवळजवळ एक महिना झाला असेल ना सानू? <coughs> जायचं काही नाव घेत नाही. आणि खोकला तर खोकल्याला जाम आवडते माझ्यासोबत राहायला. तर आता झाली मस्त सकाळ आणि आंघोळ वगैरे झाली माझी आणि सानूचा टाइमपास चालू आहे अजून, आंघोळ नाही काय नाही. <coughs> देवपूजा झाली आहे, सर्व झालं आहे. आणि किचनमध्ये इकडे मी इथे टाकली खिचडी, येल्लो खिचडी.
माझं चॅनल बघ ना.
आणि सानूचं पण चॅनल ओपन केलं, स्वॅग विथ सानू. तिथे जास्त व्हिडिओ नाही आहे, ती काढते तेवढं मी टाकते, अपलोड करते. आणि नसेल बघितलं तुम्ही स्वॅग विथ सानू.
आता मी स्कूलमध्ये जाते तर मला टाइमच नाही मिळत.
आणि हिंदीमध्ये चॅनल आहे, हिंदी कसं सर्वांना समजतं आणि तिला हिंदीमध्येच पाहिजे होतं. छोटी अजून तर काय, तिला म्हटलं जेव्हा स्कूल नसेल तेव्हाच व्हिडिओ ओपन चालू कर, तर ती करते. आणि तिला काही असं एवढं अट्रॅक्शन पण नाही, तिच्या मनात आलं तरच करते, तिच्या मनात असेल तरच मी तिला सांगते की काढ व्हिडिओ. जर तिची इच्छा नसेल तर मी काही तिला काही सांगत नाही. तर आता आली मी किचनमध्ये, मेन आपलं काम किचनमध्येच असते. तर बाकी सर्व कामं झाली, पोचा वगैरे झाला, गॅलरी वगैरे सर्व पुसून झाली आहे, रांगोळी वगैरे सर्व झाली आणि बेडरूम पण आवरून घेतलं आहे मी. आणि जरा 2 मिनटं बसते. आता सानू मॅडम म्हटलं जा आंघोळीला, कधी बसून उठली ती टाइमपास करते. आणि म्हटलं चला आता स्वयंपाक आवरून घेऊया. कपडे वगैरे भिजवून ठेवले मी, कपडे धुवायचे बाकी. आणि स्वयंपाकात बटाट्याची भाजी, चपाती आणि थोडी खिचडी टाकली, कारण खिचडी पाहिजे थोडीफार जेवणात, नसलं तर भात खिचडी तर जेवण आपण वाटण थोडी एकाच वाटीची खिचडी टाकली मी. तर आता बघू, सानूला सुखी बटाट्याची भाजी खायची आहे, तर आता ती बनवते मी. आणि हे बघा केस माझे तर थोडे वाईट व्हायचे कमी झालेत, कारण मी तेल लावते मस्त आयुर्वेदिक घरी बनवलेलं, तर त्यामुळे जरा फरक पडला आहे. आणि हे बघा, नाही तर पूर्ण असे व्हाईट व्हाईट होते हे. आणि हे जे मी कलर करायची ना, तर अगोदर वेगळंच वाटायचं ऑरेंज ऑरेंज, आता असं वाटतं की मी हायलाईट्स केले. आणि हे जे इथून जे व्हाईट व्हाईट व्हायचे ना केस, ते कमी झाले बरेच, तर तेलामुळे खूप इफेक्ट पडला आहे. तर तेल वगैरे मी सांगेल तुम्हाला नंतर डिटेलमध्ये. आणि मी जे तेल बनवलेलं ते त्याचा व्हिडिओही अपलोड करेल, घरी बनवलेलं ते काय फायदे काय नाही सर्व एकदम व्यवस्थित डिटेलमध्ये त्यामध्ये आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक शेअर करेल त्याची. तर चला आता जायचं आहे कॉलेजला पण. आणि कॉलेजचं मी तुम्हाला अजून व्यवस्थित म्हणजे थोडं थोडं आयडिया तर येतेच बऱ्याच जणांना. आणि जे आहेत माझे घरचे वगैरे त्यांना आणि जे ओळखीचे त्यांना माहिती आहे की मी काय करते काय नाही. बट एखाद्या दिवशी मी स्पेशल व्लॉग शेअर करणार आहे, कारण बरेच असे असतील माझे व्ह्युअर्स तर जास्त नाही ॲक्च्युली, म्हणजे सबस्क्रायबरच्या मानाने कधी पण जेवढे सबस्क्रायबर असतात तेवढे व्ह्यू कधी होतच नाही यूट्यूबच्या ह्याच्यात. मी जेवढं पण म्हणजे आता बघत आहे तेवढे व्ह्यू तर कधी होत नाही. बट असे पण असतात की आपल्याला ते ओळखत नाही पण आपले व्लॉग बघतात. तर त्यांच्यासाठी एक स्पेशल व्लॉग मी बनवणार आहे की मी काय करते काय नाही, सध्या माझं रुटीन. तर त्याच्यासाठी एक स्पेशल व्लॉग मला बनवायचा आहे, तर तो व्लॉग मी बनवायचा ट्राय करेन. आणि एकदा पण मी लाईव्ह आली नाही आहे, तर ते पण मला लाईव्ह घ्यायचं एक वेळेस संडेच्या दिवशी म्हटलं घेऊया आपण. आणि मला 2-3 वेळेस बोलले तुला करायचं तर कर, काय हरकत आहे असं. पण म्हटलं कसं अजून एवढे व्ह्यू होत नाही आपल्या चॅनलला, तर म्हटलं मग करून काय असं चांगलं पण वाटत नाही ना. तर बोलले काय नाही त्याच्यात काय आहे. तर एक दिवशी घेईल मी, संडे बघून घेणार आहे लाईव्हला, तर तेव्हाही तुम्ही या. आणि आता चला स्वयंपाकाचं थोडंफार आवरून घ्या, कारण नंतर परत मला जायचं असतं तर घाई होऊन जाते. भांडी बघा ही रात्रीची एवढी ही टब भरून भांडी 2-3 वेळेस निघालेली संध्याकाळी, कारण काल संकष्टी होती, उपवास होता, तर मोदक बिदक सर्व असं काय काय. आणि काल गंमतच झाली, ते तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये कळाले असेल की मी मोदक करताना काय गडबड केली ती. तर ॲक्च्युली मोदक करताना मी खोबरं किसून ठेवलेलं आणि साखर इलायची सर्व त्यात मिक्स करून ठेवलेलं. आणि मोदक करताना 2 पिशव्या होत्या, एक अख्खं खोबरं मी किसलेलं, तर त्याचे 2 वाटे केले मी. तर एका वाट्यामध्ये मी साखर आणि इलायची मिक्स केलेली आणि दुसरं तसंच ठेवलेलं की म्हटलं भाजीला वगैरे आपल्याला कामात येईल नंतर किसून ठेवलं तर. तर नेमकं मी दोघं ते सोबतच ठेवलेलं आणि नेमकं मी मोदक करताना जे साखरेचं होतं ते राहू दिलं आणि जे विदाऊट साखरेचं होतं ते घेतलं, तसेच मोदक बनवले. बट खाताना काही एवढं वाटलं नाही, बट जास्त जेव्हा आपण पूर्ण तोंडात टाकणार तेव्हा वाटत होतं, बट बाहेरचं सारण जे होतं मैद्याचं तेवढं एकदम मस्त परफेक्ट झालेलं, खूप छान झालेलं. फक्त तेवढंच की पण एवढं काही वाटलं नाही, कारण अंकिताने दिलेले मोदक पण होते त्याच्यासोबत मग मिक्स करून खाल्लं, तर एवढं काही जाणवलं नाही. तर असं कधी कधी कामात गडबड होते. आणि बघा असंच बोलल्यानंतर जास्त खोकलं. तर सकाळी कोमलचा फोन आणि एकदम मस्त डेंजर खोकला आला मला की बस काय सांगणार, पडलं पडलं पाठ टेकलं टेकलं एवढं डेंजर खोकला तो. बघा मी ये जा करते बट मला सुचत नाही, कारण असं घाई गडबडमध्ये. आता फायनली मी किचनमध्ये येते, चला आता मला बटाट्याची भाजी करूया आणि मी कशी करते तुम्हाला शेअर करते. आता बटाटे असं मस्त कापून ठेवले मी आणि आता याला आपल्याला फोडणी देऊ मस्त. हे बघा असे छोटे छोटे सानू मॅडमला असे आवडतात छोटी छोटी बटाटी, म्हणून अशी करते. मग कांदा नाही, टोमॅटो नाही, काहीच नाही, फक्त जिऱ्याची फोडणी एवढंच. बघा पण छान लागते भाजी, टेस्ट लागते फ्राय बटाटा. तर तुम्हाला दाखवते मी. टाकूया तेल.
तेल जास्त नाही, कारण सानूला असं थोडं क्रिस्पी आवडतं म्हणून मी 2 पळीच तेल टाकेल. यात मग थोडं काढते मी. ॲक्च्युली मी तेल कमी यूज करते आणि सानू मॅडमला पण असं म्हणजे तेल जास्त टाकलं ते क्रिस्पी नाही बनत, थोडं तेल कमी असेल तरच क्रिस्पी बनतं. तर तेल गरम झालं बघा आणि यात टाकू आपण जिरं. हे बघा, हे टाकलं जिरं. त्यानंतर टाकूया तेलात हळद. टाकल्यानंतर इथे मी टाकले बटाटे. बटाटे टाकल्यानंतर हा मसाला टाकणार जो मी घरी बनवते. घरी बनवलेला मसाला, सर्व मिरची वगैरे सर्व मिक्स असते त्यामध्ये. घाटी मसाला कोण बोलतो, आगरी मसाला असं नाही, तो टाकला मी इथे 2 चमचे. तिखट नाही आहे जास्त म्हणून 2 चमचे टाकला आहे. मीठ टाकलं आहे चवीनुसार, तर भाजी सुकी म्हणून कमीच टाकेल मीठ. आता मिक्स करून घेऊ आपण मस्त. आता मी मस्त एक हाताने पकड, तिकडे स्टँड लावायचे आता मला वेळ नाही कारण घाई आहे, तर म्हटलं शेअर करते पटापट सोबत. मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता भाजी होते तोपर्यंत मस्त चपाती करून घेते मी आता पटापट. साना मॅडमला पण स्कूलला जायचं आहे. इकडे खिचडी पण झाली मस्त फायनली. कोण आलं? हे बघा, मस्त बटाट्याची भाजी रेडी. सानूची बघा अशी क्रिस्पी आवडते तिला. बघ सानू, अशीच आवडते ना तुला?
हो.
तर रेडी मस्त. आणि आता मी जाते कपडे धुवायला. ट्यूब लावून देऊ त्याच्यावर अजून?
हा, नको, जाऊ दे.
जो जाताना लावून घ्या. हां, सानूला पायाला लागलं तर अजून दुखतं. तुम्ही बघितलं असेल एका शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, ज्या दिवशी मी गाजर बनवलेला. लांब ठेव नको. कपडे बाकी माझे धुवायचे, मी जाते कपडे धुवायला. पटापट पटापट आवरून जायचं आहे. चला पटापट. तर पटापट सर्व कामं आवरली मी आणि निघाली कॉलेजला जाण्यासाठी. आणि सानूही गेली स्कूलला. तर हा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जास्त नाही, छोटे छोटे व्लॉग बनवून मी ट्राय करेल आता. सो हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आत्तापर्यंत केलं नसेल तर, आणि जसे जसं शेअर करा चॅनलला आणि कमेंट्स करून सांगा. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.